नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. WeekeND_Travels या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मुंबईमधून निघताना हे गाणं नुसतं आमच्या मनामध्ये गुणगुणत होतं, पण पुढे जाऊन तुम्ही परिस्थिती बघा.
सावकाश. नमस्कार मित्रांनो, आपण आता चाललेलो आहे गावाला. आपला भाऊ आहे आपल्यासोबत, प्रेम भाऊ. तर त्यांचं असं म्हणणं आहे की आपण मुंबई गोवा हायवेने चाललोय की कुठल्या राजस्थानच्या रोडला आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता धूळ केवढी आहे. तुमचं काय म्हणणं आहे? काय बघा, पुढचं काय दिसत नाही अक्षरशः.
मला असं वाटतंय की मी राजस्थानमध्ये टँक चालवतोय.
टँक
क्रॉस कंट्री रोड मध्ये ओबड धोबड रस्ता, क्रॉस कंट्री रस्ता.
वरना घ्या ना सर, गाड्या तिकडनं चालल्यात, तुम्ही इकडनं का चालले? म्हणजे इथे आल्यावर खरंच कळत नाहीये. हा बघा टँक रोड हे दाखवलं तुम्हाला, खास गाडी आम्ही आणलेली आहे इथं. टँक रोड असं त्यांचं म्हणणं आहे. एक फौजी मित्राचं म्हणणं आहे की हे टँक रोड इथं का बांधलेले आहेत मुंबई गोवा महामार्गावर, हा प्रश्न पडलेला आहे.
दुश्मनाने जर विचार केला की मला गोवा जिंकायचा आहे, तर तो ह्या रस्त्याने जाताना त्याचा जास्त टाइम इथेच गेला पाहिजे म्हणून हा रोड बनवलेला आहे.
म्हणजे ह्याच्या पाठी पण काहीतरी
हा हा जसे ते पाकिस्तानवाले बोलले होते, सुबह का नाश्ता जैसलमेर में करेंगे, दोपहर का खाना उधर दिल्ली में.
यस दिल्ली में
हा, तसा आपल्या इथं पहिला नाश्ता रायगडावर होईल, नंतरचा काय पुढचा माहित नाही, जाईल का नाही, पोचल का नाही. असंच इथंच कुठेतरी घुटमलून घुटमलून मारायचा.
खूप बेकार अवस्था आहे रोडची, खूपच बेकार अवस्था आहे. बघा तुम्ही टँक रोडच, खरंच मला पण आता असं वाटायला लागलं की हे खरंच टँक रोड गेलेले आहेत. आणि आपण मला वाटलेलं खूप स्वप्न आमचं भंग झालेले, स्वप्न भंग झालेले की मुंबई गोवा महामार्ग हा अतिशय एक नंबर असणार आहे, जेणेकरून लोकांना जाण्यासाठी लवकरात लवकर कसा तो कोकणात पोहोचेल. आपल्या भावासोबत पहिला व्लॉग आहे आणि आमचे चेहरे आम्ही दाखवू शकत नाही कारण का तसं रोड आहे, म्हणूनच एवढे रोडच बघा, परत टँक रोड आलेला आहे, परत टँक रोड, टँक रोड दाखवतो लगेच तुम्हाला.
परत टँक स्टेअरिंग दाखव ना.
टँक रोड स्टेअरिंग.
तर मित्रांनो, आपली माती आपला अभिमान. अभिमानाचा तर मला माहिती नाही, पण आपल्या मातीचा अनुभव मी आज घेतलेला आहे. आणि जर तुम्हालाही अनुभव घ्यायचा असेल तर लवकरात लवकर मुंबई गोवा महामार्गावर आपली टू व्हीलर घेऊन या.
तुझा फोन वाजतोय का रे? तर हा व्लॉग तर आम्ही पनवेलपासून चालू करणार होतो, की बोललेलो की भावाला आपण जाताना व्लॉग करू, पण हा व्लॉग करायचा तरी कसला, कारण का जिथं तिथं धूळ आहे, तुम्हाला आम्ही दाखवायचं तरी काय, आमची मुसकी पण दाखवू शकत नाही तुम्हाला, अशी आमची परिस्थिती आहे. ही सामान्य जनतेची परिस्थिती आहे.
तर मित्रांनो, मी आता व्लॉग इथे स्टॉप करत आहे. आणि जर तुम्ही मुंबई गोवा महामार्ग आहे या मार्गावरून येण्याचा जर तुम्ही विचार करत असाल तर मुंबईवरून डीमार्टमध्ये एक 10 रुपयाचा कात्या भेटतो, त्याच्याने तुम्ही तोंड धुवा, तेही गावाच्या वेशीच्या अलीकडे, जेणेकरून गावातले आपल्याला ओळखतील. कारण का परिस्थिती ही सध्या अशीच आहे मुंबई गोवा महामार्गाची. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. जय हिंद.